या जे काही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आम्ही होती उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहे सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मांडली गेलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने रोडला बुलडोझर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केली आहे त्यासंदर्भात काय आहे ज्या अर्थी मी आणि जी इथे आलेलं आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसतात कोणी हे ट्रेलर देखद म्हणाचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आणि यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंट काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असेल लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाडिया कुरवळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं खरं तर ज्यांना मारहाण झालेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महिलांनी घेतलेली आहे शेवटी mm -hmm. आम्ही इथे वस्तुस्थिती mm -hmm. समजून घेण्यासाठीच आम्ही दोघंही इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाल होती पी आयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे झोपेतून पण मला उतरला तरी पी आय नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना ते चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले आहेत पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूर मध्ये काय चाललंय करून दे ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखवा जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय हे बोललो तर ते त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण आहेत ना मुला कदाचित तुम्हाला सांगितलं असेल त्याला नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत गेल्या वेळेस महामोर्चा आता काय विषय मी कारण मोर्चा मधल्या उत्तर माहिती एक मिनिट फक्त राजकीय असा आहे मनोजी हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जी आर जो आहे तो केलेला हा विषय आता बोलतो